Ramakrishna Hari मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण जी शिवमूठ वाहतो त्या शिवमुठीचा काय करायचं. त्याचबरोबर आपल्याकडे 108 बेलपान नाही आहेत पण आपल्याला 108 बेलपान अर्पण करायचे आहेत, ते तर कशा पद्धतीने आपण करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला एक सुंदर असा उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जो आपण सुखसमृद्धीसाठी म्हणा किंवा मुलांच्यासाठी, पतीसाठी, आपल्या घरासाठी आपण तो करायचा आहे. आता सगळ्यात आधी आपण शिवमुठेबद्दल बोलूया. आपण शिवमूठ जी अर्पण करतो ते 3 शिवमूठ आपण शिवलिंगावर अर्पण करत असतो. अर्थात आपण ती ओली करून अर्पण करत असतो, त्यामुळे ते तांदूळ ओले असतात. आता बघा तर काय करायचं, दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही सुकवून घ्यायचे. ते जे ओले झालेले तांदूळ जे शिवमूठ तुम्ही अर्पण केलेली आहे ते तांदूळ तुम्ही सुकवून घ्यायचे. थोडेसे तांदूळ आपल्या तांदळामध्ये तुम्हाला टाकायचे, थोडेसे तांदूळ पक्ष्यांना टाकायचे आणि जे बाकीचे राहिलेले तांदूळ आहेत, आता बघा ते तांदूळ तेवढेसेच तांदूळ आपण कुणाला दान देऊ शकत नाही, त्यामुळे आपल्या घरातले तांदूळ आपण त्या तांदळामध्ये वाढवायचे आणि कुठल्याही गरजूला दान करायचे. पण दान करत असताना त्याच्या घरामध्ये एक वेळेस तरी अन्न शिजेल एवढे तांदूळ तुम्ही त्याला दान करायचे. कारण आपण शिवमूठ 3 वाहतो तर 3 मुठा आपण कुणाला देऊन त्याचं पोट भरणार नाही, त्यामुळे आपल्या घरातले थोडे तांदूळ त्यामध्ये ऍड करायचे आणि ते तुम्हाला एखाद्या गरजूला ते तुम्ही दान करायचे. आता हे तुम्ही आपण घरी केलं तर, पण जर तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन जर शिवमूठ अर्पण करत असाल तर त्या शिवमुठीची चिंता आपण करण्याची गरज नाही. पण हे मी कशासाठी सांगितलं, हे जे की आपल्या घरामध्ये आपण जी शिवमूठ अर्पण करतो त्याबद्दल सांगितलंय. आता बघा की आपल्याला 108 बेलपान शिवअष्टोत्तर नामावली म्हणायची आहेत आणि 108 बेलपान अर्पण करायचे आहेत. पण आपल्याकडे जर 108 बेलपान नाही आहेत तर आपण काय करायचं, एकच बेलपान आहे ते अर्पण करायचं. जे शेवटचं दांड असतं ना ते तोडून घ्यायचं टोक आणि नंतर शिवलिंगावर आपण हे अर्पण करायचं असतं. तर बघा काय करायचं, एक स्वच्छ पाणी भरून घ्यायचं. आपली पूजा झाल्यानंतर आपण काय करायचं, ओम शिवाय नमः, पाण्यामध्ये थोडंसं हे करायचं, डीप करायचं. ओम महेश्वराय नमः, ओम शांभवे नमः, ओम पिनाकिने नमः असं 108 वेळा शिवअष्टोत्तर नामावली म्हणून तुम्ही 108 वेळा एकच पान स्वच्छ करून परत शिवलिंगावर अर्पण करू शकता. या पद्धतीने झालं. तुम्हाला हेही करायचं नसेल, एक शिवलिंगावर तुम्ही पान अर्पण करून घेतलं, आता तुम्हाला 108 वेळा शिवअष्टोत्तर नामावली म्हणायची आहे तर तुम्ही काय करायचं, तांदूळ घ्यायचे 108 किंवा मग चणाची डाळ घ्यायची 108 आणि काय करायचं, एक एक डाळ अर्पण करायची. ओम शिवाय नमः. ते जे 108 आपण धान्य घेतलं ते ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः असं म्हणत तुम्ही ते शिवलिंगावर 108 वेळा शिवअष्टोत्तर नामावली घेऊन ते 108 धान्य तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकता. आता बघा त्याचबरोबर तिसरं म्हणजे असं की आपण कोणता उपाय करायचा आहे. शिवमंदिरात जायचं आहे, तुमच्याकडे 11 बेलपान असतील, 7 असतील, 5 असतील, 21 असतील, जेवढे असतील तेवढे आधी शिवलिंगावर अर्थात जल अर्पण करायचं, धूप दीप लावायचा, तिथे तुपाचा दिवा लावायचा. आणि तुम्ही आता हा उपाय म्हणजे कशासाठी करत आहात, तर तुम्ही आधी जे बेलपान नेलेत ते शिवलिंगावर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून अर्पण करायचे. अर्पण केल्यानंतर भोलेनाथांना सांगायचं की मी माझ्या पतीसाठी, तुम्हाला किंवा मुलांसाठी आपल्याला त्यातलं एक बेलपान जे आहे ते आपल्यासोबत घरी आणायचं असतं. आता बघा, मुलासाठी आणायचं असेल, पतीसाठी आणायचं असेल, स्वतःसाठी आणायचं असेल तर ते तुम्ही भोलेनाथांना सांगायचं. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, जे बेलपान आपण अर्पण केलं तेच त्यातलंच बेलपान आपल्याला अर्पण करायचं आहे. भोलेनाथांना सांगायचं की मी तुमच्यावर जे बेलपत्र अर्पण केलेले आहेत त्यातलं एक बेलपत्र मी माझ्यासोबत घेऊन जात आहे, माझ्या मुलाला शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी किंवा माझ्या पतीचा व्यवसाय चालण्यासाठी किंवा माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी राहण्यासाठी मी हे बेलपान नेत आहे, अशी परवानगी आपल्याला भगवान भोलेनाथांची घ्यायची असते. आणि मगच तुम्हाला ते जे बेलपान आहे ते उचलायचं असतं, आपल्यासोबत आणायचं असतं. घरी आणल्यानंतर ते बेलपान आता मुलासाठी आणलं असेल तर त्याच्या बॅगमध्ये जिथं जास्त हात लागणार नाही तिथे ते ठेवायचं, किंवा मग तुम्ही मिस्टरांच्या वॉलेटमध्ये सुद्धा ते ठेवू शकता, किंवा आपण आपल्या घरामध्ये जिथे आपली लक्ष्मी असते म्हणजेच आपण पैसे ठेवतो, सोनं ठेवतो, त्या ठिकाणी तुम्हाला ते बेलपान ठेवायचं आहे. लक्षात आलं? आपण जी 7, 9, 11 जेवढी बेलपानं अर्पण केली असतील ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून त्यातलंच एक बेलपान तुम्हाला उचलायचं असेल, मुलांसाठी उचलायचं असेल, पतीसाठी उचलायचं असेल तर ते वेगवेगळं उचलायचं, पण ते भोलेनाथांना सांगून उचलायचं, दुसऱ्यांनी अर्पण केलेलं उचलायचं नाही, तुम्ही स्वतः अर्पण केलेलंच बेलपान तुम्हाला उचलायचं आहे. तर हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यातील कुठल्याही सोमवारी तुम्ही करू शकता, की असं नाही की पहिल्याच करा दुसऱ्याच करा, या श्रावण महिन्यातीलच सोमवारीच फक्त करायचा असतो. तर कुठल्याही श्रावण महिन्यातल्या सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि त्या त्या बेलपत्राला म्हणजे रोज रोज हात लागणार नाही अशा ठिकाणी तुम्ही फक्त ते टाळायचं आहे. म्हणजे वॉलेटमध्ये जरी ठेवत असाल तर एखाद्या अशा कोपऱ्यामध्ये ठेवा की जिथे रोज रोज तुम्ही हात टाकणार नाही, नाहीच तर सरळ सरळ आपल्या लॉकरमध्ये ते बेलपान तुम्ही ठेवून द्यायचं. बघा आता तुम्हाला जर 108 बेलपान मिळत असतील ना तर तुम्ही आवर्जून 108 बेलपानं हे शिवलिंगावर नक्की अर्पण करा. नसेल मिळत ना तर मी आधीच सांगितलं की तुम्ही चण्याची डाळ घेऊन एक एक डाळ अर्पण करून 108 वेळा, किंवा मग तुम्ही 108 फुलं देखील घेऊ शकता. 108 फुलं पांढऱ्या रंगाची फुलं असतील तर ती 108 पांढऱ्या रंगाची फुलं घेऊन सुद्धा तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली म्हणून शिवलिंगावर अर्पण करू शकता. ही सुद्धा एक खूप छान सेवा आहे. तर बघा शिवमुठीचं काय करायचं ते सांगितलेलं आहे. त्याचबरोबर एक अतिशय सुंदर उपाय आपण आज बघितलेला आहे आणि एकच बेलपान आपण 108 वेळा कसं अर्पण करू शकतो हे देखील आपण आज बघितलेलं आहे. तुम्हाला जर आजच्या व्हिडिओ बघा, आज आपण हे सगळं बघितलेलं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.